नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत पत्तागोबी व्यवस्थापनाविषयी. आता शेतकरी पारंपरिक पिकं न घेता शेतकरी भाजीपत्ता किंवा फल फळबाग या क्षेत्राकडे वळत आहेत. पत्तागोबीविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण मच्छिंद्र भीमराव खळेकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांच्याकडून आपण पत्तागोबीविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
हा, तुम्ही या पत्तागोबी किती एकरमध्ये लागवड केली याची?
दोन एकरमध्ये साधारण.
दोन एकर. मग याच्यासाठी तुम्ही बियाणं आपलं ते रोप घरचं वापरलं का नर्सरीतून आणलं?
नर्सरीमधून आणलं होतं आणि परत आपण घरचं रोप वापरलं तर मुळे आपला फायदाच आहे, कारण नर्सरीचं रोप हे जे एक ऐंशी पैशाला पडतं आणि आपलं जे ते दोनशे रुपयाला पुढे भेटेल, त्याच्यात साधारण दोन हजार झाडं निघतात. म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला समजा घरचंच रोप पुरतं लागवड करायला. आणि हे पत्तागोबीविषयी सांगायला गेलं समजा तर आपण दोन एकरमध्ये समजा सरासरी त्याच्यामध्ये आपण चार बाय चारवर डबल ड्रीपद्वारे ला लागवड केली तर साधारण आपल्याला साठ हजार आपलं तीस हजार झाडं बसतात. तीस दो दोन एकर क्षेत्रासाठी.
दोन एक हे दोन एकर क्षेत्रासाठी.
आणि म्हणजे तीस हजार झाडं बसली तर समजा तुम्ही साधारण त्याचं दहा रुपयांना बी कॅल्क्युलेशन केलं समजा आपल्याला दहा रुपये किलो बी भाव भेटला समजा, तर एक फळाचं वजन कमीत कमी किलो, सव्वा किलो किंवा पाऊण किलो बी आणि काही दीड किलो बी बसतात.
हां,
तर तुम्ही सरासरी त्याच्यामध्ये समजा दीड किलोचं बी धरलं तर एक फूल समजा पंधरा रुपयाला पडलं तर आपण बघा समजा तीस हजार झाड त्याच्यामध्ये तीस हजार झाड म्हणल्याच्या नंतर साधारण आपल्याला दहा रुपयांना बी भेटलं समजा तर हे तीस हजार झाडाचे म्हणजे आपण साधारण दोन एकरामध्ये दहाचा दहा रुपयाचा भाव भेटला तरी आपण त्याच्यामध्ये तीन लाखाचं उत्पादन काढू शकतो सरासरी समजा. आणि त्याच्या अतिरिक्त जास्तही भेटला समजा आपल्याला तरी पण आपण समजा पारंपरिक पिन पिकं करतो समजा आपण ज्वारी किंवा गहू, याच्यात आपल्याला इतकं बेनिफिट मिळत नाही. कारण आपण ज्वारीचा सरासरी समजा एक एकरामध्ये समजा दहा क्विंटल ज्वारी होती आणि आपल्याला चारा सरासरी समजा हजार अकराशे चारा निघू शकतो. तर तुम्ही बघा आता समजा याचं दोन एकराचं कॅल्क्युलेशन बघा आणि हे पत्तागोबीचं दोन एकराचं कॅल्क्युलेशन. आपण समजा ना पार पारंपरिक शेती न करता समजा आपण पत्तागोबी किंवा फुलगोबी असे पिकं केले तर आपल्या
भाजीपत्ता क्षेत्राकडे समजा शेतकऱ्यांना वळायला पाहिजे.
वळायला पाहिजे थोडं. आणि कारण कसं रेट वाजवी मिळाले तर आपल्याला कधी बी शेतकरी फायद्यातच राहणार.
बरं, कमीत कमी किती रुपये रो रेट पुरवडून आपल्या याचं पत्तागोबीचं कमीत कमी?
कमीत कमी आपल्याला सात रुपये बी रेट भेटला, सहा सात रुपये बी रेट भेटला तरी पण तुम्ही समजा आता एक दोन एकरामध्ये तीस हजारापेक्षाही झा झाडं आपण जास्त लागवड करू शकतो. कारण कसं आहे की आपण काय केलेलं आहे की ड्रीपद्वारे म्हणजे दोन्ही साईडनं केलेलं आहे, याच्यामध्ये आपण मधातसुद्धा हे केलं समजा तर आपल्याला साधारण आपण दोन एकरामध्ये तीस हजारच्या ऐवजी आपण समजा चाळीस पंचेचाळीस हजार बी झाड लागवड करू शकतो. तर आपण तुम्ही साधारण समजा आता दहा रुपयाला पडलं म्हणजे एक दहा रुपयाला म्हणजे झाड पडलं म्हणल्यानंतर तुम्ही एक हजार झाडाचं कॅल्क्युलेशन केलं समजा तर दहा रुपयाला गड्डा पडत साधारण एक लाख रुपये आपल्याला काय एक
हम्म. हम्म. एक हजार झाडामागं निघते आपल्याला.
एक हजार झाडामागं समजा हजार रुपये निघतात. तर समजा आपण दहा हजार झाड समजा म्हणलं तर एक लाख रुपये निघतात, तीस हजार म्हणलं तर तीन लाख रुपये असं सरासरी त्याच्यात बेनिफिट मिळतं.
हां,
आणि
बरं बरं. मग तुम्ही याचं सुरुवातीला कसं व्यवस्थापन केलं? याच्यात काही खत, रासायनिक खत कोणतं वापरलं, शेणखताचा वापर केला का?
हो, सर्वात पहिले रोटावेटर मारला आणि आपण ज्यावेळेस समजा सरकीचे आपण काढतो त्यावेळेस समजा सरकी उपटली आणि त्याच्यानंतर समजा आपण रोटावेटर मारून त्याची मशागत केली आणि ड्रीपद्वारे त्याला ड्रीप आथरले आणि ड्रीपद्वारे थोडे खतं सोडणे, परत त्याच्यामध्ये समजा थोडाफार करफाचा परत भाव असतो तो चांगल्या प्रकारे सांभाळावा लागतो. म्हणजे कारण करफा आल्याच्यानंतर ते झाडाचं काय होतं असं करफा पडतो असं असं अशा प्रमाणात त्याचे झाडं होतात. कारण याच्यावर आपण
मुख्य रोग कोणता असतो या पिकावर?
हाच रोग मुख्य रोग आळी आणि करपा.
तर मग आळीसाठी कोणते आपण त्यासाठी चांगले फवारण्या कोणत्या समजा वापर करू शकतो आपण?
आता आपल्याला जसं समजा आळीचं नियंत्रण घ्यायचं म्हणलं तर आपण जसे आपल्या आळीचा परत भाव दिसेल समजा त्याप्रमाणे आपण समजा इमाबॅक्टिन घेऊ शकतो किंवा आपल्याला लय मोठा समजा आळीचा कंट्रोल न होण्यासाठी समजा आपण मग चांगले समजा आता कोराजन घेऊ शकतो किंवा ॲम्प्लोको घेऊ शकतो. म्हणजे आपण जसं समजा आपल्याला शेतीला जसं समजा आपल्याला हा रे करू शकतो समजा.
रिझल्टनुसार आपण समजा त्यात भारी भारी औषधाचा वापर करू शकतो.
आणि याच्यात एक वैशिष्ट्य म्हणजे एक मुळात शेतकऱ्याला फायदा म्हणजे एक सांगतो की आपल्याला जर समजा फळवगैरे आता समजा आपण फुलगोबी झाली तिथून नाही तर समजा भाजी समजा मेथीची भाजी झाली समजा आता हे कुठलंही समजा आता वांगं झालं, टमाटर झालं, त्याला एक दोन दिवस भेंडी झालं, याला दोन किंवा एक किंवा दोन दिवस आपण लेट केलं तर त्याचा क्वालिटी प प्रमाण सगळं निघून जातं, ढासळते.
ढासळते
आणि याचं मुख्य म्हणजे आपण याला आज काढायला आल्याच्यानंतर आपण त्याला सरासरी एक महिनासुद्धा आपण त्याला रेट न रेट मार्केटमध्ये नसले तरी सरासरी आपण याला एक महिना लेट करून सुद्धा आपण जशी जशी मार्केट वाढेल तशी तशी न्यायला नेऊ शकतो. कारण शेतकऱ्याला प्लस पॉईंट हा आहे पत्तागोबीमध्ये. कारण कसं
म्हणजे इतर पिकाला आपण थांबू शकत नाही, याला आपण समजा एक महिना थांबू शकतो, जेणेकरून मार्केट आपला भाव मिळू शकतो.
हो, कारण आपल्याला जे समजा आता भेंडी झालं, टमाटर झालं, आपण एक किंवा दोन दिवस ठेवलं त्याची क्वालिटी म्हणजे साधारण मार्केटमध्ये न्यायसारखी बी क्वालिटी राहत नाही, कारण त्याला रेट मिळत नाही. कारण आपण याला महिनाभरसुद्धा थांबू शकतो, कारण याचं जे आहे तर क्वालिटी खराब होत नाही.
बरं, मग पत्तागोबीला समजा कमीत एकरी किती खर्च येतो?
एकरी साधारण समजा आता एकरी समजा आता एक समजा आपण जर समजा कॅल्क्युलेशन केला तर समजा आपण जर समजा तीस हजार झाड लावलं तर समजा आता एक दहा हजार झाडाचा समजा आपल्याला आठ हजार रुपये, आता लावा तुम्ही तीस आठ हजार म्हणजे आठ आठ दोन सोळा आठ दोन आठ एक म्हणजे समजा चोवीस हजार रुपये समजा आपल्याला जर याचं आणलं तर चोवीस हजार रुपये लागणार. कशाचं आपलं नर्सरीचं मागवलं होतं. आणि तसं कधी म्हणलं तर आपल्याला एक साधारण समजा आपण पाच सहा हजार पाच हजार रुपये समजा बियाचा,
आपण स्वतः जर त्याचं समजा व्यवस्थापन केलं रोपाचं तर कमी खर्च येतो एक एकरसाठी.
हा पाच हजार रुपये पाच ते सहा हजार नाही दोन एकरसाठी पाच ते सहा हजार रुपये खर्च येऊ शकतो समजा. आणि त्याच्यानंतर मग आपले रासायनिक खतं झाले, त्याच्यानंतर कीटनाशक झाले, समजा आपण साधारण समजा आपण त्याच्यामध्ये दोन एकरामध्ये प आपण समजा तीस ते पस्तीस हजार रुपयामध्ये समजा याचा पूर्ण खर्च करू शकतो समजा.
पुरं नियोजन दोन समजा तीस पस्तीस हजार पुरं नियोजन होतं आपलं.
हा स्वतः आपण त्याची पूर्ण नियोजन कसं आहे की म्हणजे कारण आपण बी रोप साधारण आपण स्वतः तयार केल्याच्या नंतर, आणि तसं नाही तयार केलं म्हणलं तर चोवीस हजार रुपये आपल्याला साधारण रोपालाच लागते. रोपाला चोवीस हजार लागल्यानंतर समजा वीस पंचवीस हजार रुपये समजा असा खर्च झाला, समजा दोन एकराला पन्नास हजार रुपये आपल्याला खर्च येतो. आणि आपण स्वतः रोप केलं तर समजा पंचवीस ते तीस हजार रुपयामध्ये आपल्याला दोन एकराचा खर्च होतो.
बरं, आपलं या दोन एकर क्षेत्रामध्ये एकूण खर्च वाज जाता किती नफा राहिला आहे शिल्लक?
आपल्याला खर्च वजा जाता समजा साधारण माझं समजा आज मला पहिला रेट जो मिळाला तर तो पंचवीस ते वीस पंचवीस ते वीस रुपयांना मिळालेला आहे. कारण ते समजा आता तुम्ही बघा ते झाड होतं समजा नऊ हजार झाड होतं, नऊ हजार झाडाचे समजा साधारणतः समजा एक दीड दीड ते पावणे दोन लाख रुपये त्याच्यामध्ये म्हणजे साधारण वजा जाता समजा याच्यात आपल्याला तीन ते चार चार लाखाचा बेनिफिट मिळालेला आहे. कारण
दोन एकर क्षेत्रामध्ये आपलं जवळपास पुरा नफा आपला खर्च वाज जाता
चार लाखाचं बेनिफिट मिळालेलं आहे. कारण चार लाख सुरुवातीला चांगला भाव मिळाला.
सुरुवातीला भाव चांगला मिळाल्यामुळं.
सुरुवातीला म्हणजे जवळपास दोन एकरला मला चांगला भाव मिळाला आणि एक एकरला समजा दहा रुपये मिळाला तरी पण आपल्याला समजा एक लाखापर्यंत ते सहजच आज दहा दहा रुपयाचे रेट आहे तरी पण आपल्याला एक लाखाचं उत्पादन त्याच्यामध्ये शंभर टक्के होतं.
बरं बरं मग आता तुम्ही जाता जाता इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता की बाबा तुम्ही समजा बियाणं घ्यायचं, रोप घरी तयार करा का किंवा मग कसं त्याचं बारा महिने पीक घ्यावा का क- कसं नियोजन करायला पाहिजे आपण?
आपण नियोजन असं पहिलं मुख्य एकच शेतकऱ्यांना विन विनंती आहे की आपण ज्या वेळेस लागवड करायची तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण ब्या म्हणजे बी जे बेई आहे तर ते चांगल्या दर्जाचं म्हणजे आपल्याला जी कंपनीची समजा आपल्याला अनुभव आहे आणि चांगली व्हरायटी आणि जी चांगली क्वालिटी राहते हे निश्चित शेतकऱ्यांना पहिलं ते निवडा.
रोप
आणि त्याच्यानंतर लागवडीचे समजा आता पारंपरिक प्रत्येक शेतकऱ्याला तर माहितीच आहे समजा जो लागवड करता येते, ज्यांना माहीत नाही तर आपलं साधारण समजा आपण ड्रीपवर लावलं तरी चालेल किंवा एखाद्याला ड्रीप नसलं तर आपण सरीवर पण लावलं चालेल. कारण सरीवर ड्रीपवर लावण्याचा फायदा म्हणजे एक आपल्याला पाणी भरण्याची गरज नाही, पर
पाणी भरण्याचे कष्ट वाचतात आणि पुन्हा वॉटर सोलवर आपण खत त्याच्यात सोडू शकतो.
सोडू शकतो ऑटोवर सरोवर म्हणजे समजा कुठलंही बी. आणि समजा आपल्याला एखादं समजा जमिनीमध्ये एखादं नत्र कमी असले तर ते बी आपण ऑटो सोलवरमुळे सोडू शकतो. आणि जे समजा आपण सरीवर लागवड केली तर त्याच्यामध्ये आपण सोडू शकत नाही.
म्हणजे ठिबकचा निश्चितच फायदा होतो आपल्या याचा. आपले कष्ट बी वाचते आणि क्वालिटी चांगली असते मालाची,
निश्चित फायदा होतो आणि फायदा पण सॉंग क्वालिटी पण चांगली असते आणि फायदा पण परत पाण्याची बचत आणि वेळेची बचत. पुन्हा जर आपल्याला समजा मोटर चालू केल्याच्यानंतर त्याला समजा आपल्याला पाणी द्यायची गरज नाही, कारण हो.
कष्टाचं बी त्याच्यात क- प्रमाण कमी.
बरं, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व माझ्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.